मित्रांनो नमस्कार. 27 मे संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये अद्यापही चक्राकार वाऱ्याची परिस्थिती जी आहे ती कायम आहे, परंतु काही परिसरामधून त्याची जी तीव्रता आहे ही कमी झालेली आहे. म्हणजेच बऱ्याचशा भागामधून चक्राकार वाऱ्याची जी स्थिती दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान तीव्र होती ती आता निवळत चाललेली आहे. म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान फार कमी जिल्ह्यांमध्ये पावसाचा म्हणजेच जोरदार ते मुसळधार पावसाचा अलर्ट असणार आहे, परंतु बऱ्याचशा भागामध्ये अद्यापही हलक्या ते मध्यम अवकाळी पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. मित्रांनो, सविस्तर काय अपडेट आहे जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये एक आणखीन चक्राकार वाऱ्याची परिस्थिती कायम आहे, म्हणजेच निर्माण झालेली आहे. त्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभाव विदर्भावरती आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर जी परिस्थिती 5-6 दिवसापासून पश्चिम किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये होती ती आता काही परिसरामधून निवळत चाललेली आहे, परंतु अद्यापही समुद्र किनारपट्टीच्या लगत परिसरामध्ये कायम आहे. म्हणजेच काही परिसरामध्ये थोड्या प्रमाणात ही जी परिस्थिती आहे कायम आहे आणि रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर सर्वात आधी बघूया विदर्भामध्ये कुठे कुठे पावसाचे किंवा पावसाचा अंदाज आहे. यामध्ये सर्वात आधी नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच उमरेड, भंडारा, देसाईगंज, गोंदिया, घोटी, वारशिवनी, संसार, कोंढाली, वर्धा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही परिसरामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे ताडोबा, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर पांढरकवडा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिम, कारंजा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज किंवा रिमझिम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. या परिसरामध्ये कुठेही जोरदार पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु मध्यरात्रीनंतर या परिसरामध्ये देखील पावसाची जी अपडेट आहे ती बदललेली असेल, म्हणजेच या परिसरामधून पूर्णतः ढगाळ वातावरण आपल्याला नाहीसे बघायला मिळू शकते. त्यानंतर अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज राहील, खास करून अकोला, अकोट आणि खामगावच्या आसपासच्या परिसरामध्ये. त्यानंतर चिखली, लोणार, बुलढाणा, त्यानंतर जालना, सिल्लोड, सैलू या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. तर माजलगाव, पैठण, बीड, कैज, परळी, पेठ, लातूर, अहमदपूर हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा परिसर आहे या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे.
विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. तर छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड आणि सिल्लोड, उत्तरेकडे मनमाड, माजलगाव, मालेगाव, धुळे, पाचोरा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीनंतर या भागामधून सुद्धा पावसाचा अंदाज किंवा पावसाचा जो जोर आहे हा कमी झालेला आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर जर बघायचं झालं तर यामध्ये नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती कायम आहे. या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, कराड, वडूज, कोडोली, राजापूर हा जेवढा पण किनारपट्टीचा परिसर आहे, सोबतच पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे, या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून मध्यरात्रीनंतर या परिसरामध्ये म्हणजे जो दक्षिण कोकणाचा परिसर आहे, रत्नागिरीपासून दक्षिणेकडे कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे. हा अंदाज मध्यरात्रीनंतरचा आपल्याला बघायला मिळेल. परंतु रात्री 12-1च्या दरम्यान या परिसरामध्ये पावसाचा कुठेही रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत नाही. परंतु मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामधून नाकारता येणार नाही, कारण की याच्या लगतच एक चक्राकार वाऱ्याची परिस्थिती कायम आहे. म्हणजेच रत्नागिरी, चिपळूण, कोल्हापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये या ठिकाणी चक्राकार वाऱ्याची परिस्थिती अद्यापही कायम आहे. परंतु ती एवढी काही तीव्र नाही नसल्यामुळे या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जेवढा आपल्याला बघायला मिळत होता तेवढा नसणार आहे, म्हणजेच कमी होणार आहे. परंतु चक्राकार वाऱ्याची परिस्थितीमुळे यामधून जोरदार पावसाचा जो अंदाज आहे तो देखील नाकारता येत नाही. मध्यरात्रीनंतर परिस्थिती बदलू देखील शकते. त्यानंतर या ठिकाणी जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रापासून सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, जामखंडी, जत या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यामधील बहुतांश परिसरामध्ये आज देखील रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज राहील, तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, मान्सून हा कोकण किनारपट्टीच्या दक्षिण भागामध्ये म्हणजेच तळकोकणामध्ये दाखल झालेला आहे. भारताचा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ या परिसरामध्ये संपूर्णतः जे मान्सून आहे हे दाखल झालेले आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये केव्हा दाखल होईल याची जी वाट आहे ही सर्व शेतकरी मित्रांना लागलेली आहे.
परंतु राज्यावरती चक्राकार वाऱ्याची परिस्थिती म्हणजेच जी आहे ही तीव्र असल्यामुळे आणि सोबतच अवकाळी किंवा मान्सूनपूर्व पावसाला या चक्राकार वाऱ्याच्या परिस्थितीमुळे अनुकूल वातावरण निर्माण झाल्यामुळे.